इथं बसा, जात बसा.
हा बसतो आत जरा दोन मिनिट.
नंतर माझं बस.
तसं एक अर्धा तास जर अजून वेळ असेल तर थोडं लाईट लाईट जेवायला द्या म्हणावं मला. असेल तर भात आणि काय बा काय जेवण काय?
डाळ भात भाजी साधं जेवण.
डाळ भातच आम्हाला खायचं होतं, कारण ते परत मग कीर्तनाला एनर्जी राहते थोडी प्रवासामुळं.
भाऊला बोला, भाऊला बोला,
हा एक टोकरीत आणलं तरी थोडं चालतं, काय त्याला
भाऊला बोला.
मोठ्या मोठ्या डॉक्टर दोघाला
दोन लोकांना
दोघाला तुम्हाला एक
असं ना. इस्त्री असले तर मागून घेऊ. इस्त्री करायची
नाही का?
नाही आलं तर आहे ना थोडा वेळ. आता झोपत थोडा वेळ टुकला मारून एक डुकला होऊन जाईल.
सलाब नाही खर्चा सलाब नाही ते
हा हा तसंच फरचे आहेत ते नुसतं. इकडं तर इकडं तसंच असतं.
घरात असेल तेवढं खर्च दम गाडी पाहिजे.
मग ते पट्ट्या आहेत ना, पट्ट्या
एवढ्या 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 ह्याच्यावर ठेवलेलं आहे आणि मग तुझ्या पाटकुनी वाजले
त्याच्यावर असं हे टाकतात पातळ माल. पट्ट्या किती नाही भरायचे.
ते असू दे हो, ते खर्च आहे
नाही म्हणून तर मोबाईल नाही लागला तर चाललं इथं
इथं तर पण
इथं फोन येतो. तुम्ही पण मुंबईलाच होते काय?
मुंबईला चेंबूरमध्ये.
चांगलं बनवलं हे तुम्ही
चेंबूर हे बनवलं आपण लॉकडाऊन मध्ये दोन तीन वर्ष. हा, त्या टायमाला.
लॉकडाऊनमध्ये बनवलं. याच्यावर काही फरचीच्या वर असा माल असतो का पुन्हा अजून प्लेन स्लॅबसाठी? आता ही फरची आहे ना पट्ट्याची,
हा, त्याच्यावरती माल टाकला आणि त्याच्यावरती ही टाकली, या या अशी टाकली.
असं फरची पण टाकली त्याच्यावर.
हा, ही अशी टाकली, ती सफाई टाकली, ही खाली कलर टाकली.
हा एकदम क्वालिटी.
आणि वरती हाईट असते तेरा चौदा फूट वरती आहे.
परत वर वर
ही बारा फूट काहीतरी, बारा तेरा फूट आहे, पण ती तेरा चौदा फूट वरती.
मग तुम्ही आता परत मग इकडेच राहता का का मुंबईला जातो?
नाही नाही, मुंबईला. हे आता काय कार्यक्रम असेल तर पाणी घ्या. कार्यक्रम असेल तर आपल्या याचा कार्यक्रम करायला रात्र निघायचं
निघायचं.
असं. एक काय काय टायमाला एखाद्या मला एक रात्र काढायची, मग सकाळी निघायचं असं. थांबत नाही, कामधंद्याचा मुलगा तिकडे असतो, शिक्षण सगळं काय असतं, मग थांबता येत नाही. महिन्यातून एक चक्कर मारतो आम्ही इथं, दोघं साफसफाई करतो आणि जातो एक दिवसात. चालेल.
छान.
महाराज या, त्यांना चहा द्या.
नको, मी चहा पिलो.
या.
नमस्कार, या सर, या.
ते अरे आमचे सेक्रेटरी शिवसेनेचे
जय हरी, जय हरी.
रामकृष्ण.
सेक्रेटरी
हा,
आले ना बरोबर?
तालुका.
हा, बरोबर आलो एकदम.
बरोबर आले ना?
हा, तिथं तो पुण्याला आलता ना तिकडं.
काय
हे बाकीचे कुठं राहिले? एवढीच आहे.
मोठी आहे ना, मोठी.
कुठं होता कार्यक्रम रात्री?
आम्ही तिकडे होतो हिंगोलीला.
हां हां.
रात्रभर आलो, इकडं थांबलो होतो ऑटोत भोरला, आपल्या ह्याला यवतला.
पुण्यात, यवतमाळला.
यवतवरून परत शिरवळ आलो, मग वाई आलो.
हो हो. हरिभाऊंचं काय आलं?
मारुतीचा फोन आला होता, ते येणार सहा वाजेपर्यंत. फोन लागत नाही आता.
हम्म.
राजेश रिंगेला बी लावतोय, रानू शेट आहेत सोबत.
कमी करा, कमी कमी ठेवा.
म्हणजे आता ते थोडं ते त्यांचं शोकेस झालं ना की लगेच नाव घेऊन सत्काराच्या मागे लागा.
हम्म.
हम्म.
कीर्तन टायमात उभं करू.
सातला चालू करू कीर्तन.
ऐकलं का?
तुम्ही लवकर म्हणजे असलं ना, मग वेळ तुम्हाला जेवणाचं बी आहे ना, परत
हम्म. परत जेवण आणि मुंबई जायचं आम्हाला सर्वांना.
परत रिटर्न जायचं अजून.
गाड्या अरे उभ्याच आहेत.
मामा इथे ठेवा आणि दोन पत्रावळे ठेवा. थांबलं, दोन आणा पत्रावळे तिथनं समोर तपास.
कोण जेवताय?
आम्ही जेवणार.
आता जेवायचं.
हा, आम्ही जेवलो नव्हतो ना प्रवासातून.
हा, मग ह्यांना द्या, म्हणजे जेवण मोकळं होते मग.
हा, मी काय म्हणतो,
गाडं जाऊ का?
भाकरी आहेत ना?
भाकरी नाही, भाकरी नाही.
हा
आता भात खाऊ, नंतर भाकरी खाऊ.
हा
आता जे आहे ते खाऊ भात, नंतर
हा
आता त्यांना भूक लागली, थोडं द्या, नंतर मग बघू.
मग द्या.
लाईट लाईट हां.
हा, नंतर मग भाकरी दोन चार टाकून आणा नंतर.
ठीक आहे, ठीक आहे. मी म्हणून मगाशी विचारलं, जेवण करू, कीर्तन झालं जेवायचं, तर तुम्ही बोलले
कीर्तन
नको नको, त्यांना सा ताकद पाहिजे ना बोलायची.
हो. नाही, ते मगाशी बोलले, पण मला माहित नाही की त्यांना भूक लागली ती. आता बोलताय.
हो.
तिथं काय होतं, गर्दी आहे ना, त्यांचं सगळं त्यांच्याच घरी सगळं.
तुकाराम झाला लेट.
हो.
तुकाराम झाला लेट, तो तर मानगावच्या पुढं होता.
मांडला आलो.
आला का? हम्म. तर त्याचा हे बाईकवाले आले ना पुढं.
त्याला बोललो रिक्षा
आम्ही
रिक्षा करून ये बोललो.
आम्ही बरं झालं पुढं आलो, ह्या बाजून आलो.
पाच मिनिटं थांब, भाकरी टाका संपवायची.
हा, चालतंय, पाच मिनिट थांबतो.
चालते.
हो
होतील का पण?
पाच मिनिट थांबतील ते, ते टाईम घे ना.
हो हो.
हा,
आता दादा दोघच आहेत.
पाच दहा मिनिटं देतो.
हा, या या दमाने.
काय ठेवतो?
तुम्ही मग तिकडे सगळे मुंबईत मस्तपैकी आनंद आहे सगळं, बरं आहे.
हो, आम्ही याला असतो लालबागला.
लालबागला
हो, श्रीराम मंदिर क्वार्टरला कधी तुम्ही झाला का कार्यक्रम तुमचा? नाही.
आमचं नाही, आम्ही आलो होतो तिकडं, तसा अंदाज नाही आता.
हां. हम्म.
आणि आता तुकाराम भाऊचं काय त्यांचं जजमेंट झाल्यामुळं त्याचे
आम्ही लालबाग राजाला असतो.
असं आहे ना.
हो, लालबागचा राजा त्या ट्रस्टीमध्ये नक्की या.
येऊ आम्ही परत आल्यावर भेटायला नक्की, आहे का नाही?
गोविंद महाराज गोरे येतात.
गोरे गोरे.
गोरे महाराज येतात ना.